पारचा नारा देते, भिं भिंती रंगवल्या त्यांनी.
हां, काय भिंती रंगवा, घरे रंगवा,
बर,
त्यांच्याकडे चोरी केलेला माणूस गेला का स्वच्छ होतो या मिसनीत टाकल्यावर.
कसं काय?
तर काय माहीत.
सर्वसामान्यांचा भ्रमनिराश केलेला आहे. त्याच्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातनं मीच उमेदवारी करायची हे मी ठरवलेलं आहे.
रस्त्यांची मान्य त्यांनी कुठलीही कामं आमच्या भागामध्ये रस्त्याची कामं केलेली नाहीत. आमच्या रस्त्यावरती गुडघाभर खड्डे पडलेले आहेत, तसल्या खड्ड्यातून आम्ही ये जा करत आहे.
तुम्ही भाजपचं कार्यकर्ता होता का आहे?
हो, मी भाजपचाच कार्यकर्ता आहे. ह्या पुढेही भाजपचं काम केलं, ह्याच्या आधीही केलं आहे आणि करत आलो आहे.
बर बर, तरी देखील तुम्ही नाराज आहे त्यांच्या.
मी त्यांच्यावर नाराज आहे का तर त्यांचं कामच आमच्या गावामध्ये नाही झालेलं.
नमस्कार, आज आपण सांगली लोकसभेच्या अनुषंगानं शेटफळे या गावामध्ये आलेलो आहोत आणि शेटफळकरांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने आहे याबद्दल माहिती घेतोय. आपल्या समेत काही शेतकरी आहेत. नमस्ते.
नमस्कार.
अं, तर काय होईल लोकसभेला आपल्या सांगलीच्या?
सांगली लोकसभेमध्ये नक्की काय होईल हे सांगू शकत नाही, मात्र लोकांची विद्यमान नेतृत्वावरती नाराजी आहे आणि या शेटफळे गावाचं जर म्हटलं तर आदरणीय संजय काका दोन हजार चौदाच्या विधा लोकसभेच्या वेळी प्रचाराला या गावामध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी त्यांच्यासमोर शेटफळकरांनी एक रस्त्याची मागणी केली होती. चिंद्यापीर रस्ता म्हणून आहे, इतर जिल्हा मार्ग एक क्रमांक एकशे बावन्न, आणि जाहीर सभेमध्ये त्यांनी मागून तुम्ही काय मागितलं आहे, फक्त रस्ता, ही अशी त्यांची त्यावेळची प्रतिक्रिया होती.
तर आता ह्या लोकसभेला काय होईल असं वाटतं?
दोन दोन हजार एकोणीसला पण त्यांनी प्रचाराच्या वेळी शेटफळमध्ये आल्यानंतर त्यावेळी पण याच रस्त्याची मागणी झाली आणि आता हॅट्रिक करण्याच्या तयारीत असणारे संजय काका आजही तो रस्ता झालेला नाही. त्यामुळं हे गाव काही लोक मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा पण विचार करतायत, अशी परिस्थिती या गावची तर आहे. आणि ल सांगली लोकसभेचा विचार करता केंद्र सरकारवरतीही नाराजी आहेच. त्याचबरोबर आरक्षणाच्या मुद्द्यावरनं ओबीसी नेत्यांना मराठ्यांच्या विरोधात राज्य सरकारनं भडकवणं आणि मराठा आणि ओबीसी असा संघर्ष लावण्याचा जो सरकारकडून झालेला प्रयत्न, यामुळं राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्य लोकांचा आणि मतदारांचा फार बदललेला आहे. या मतदारसंघामध्ये नोटाला अधिक मतदान होऊ शकतं.
नाही, पण तुमचं मत काय, लोकसभेला कोण निवडून येईल किंवा कोण उमेदवार असेल?
कारण माझं व्यक्तिगत मत विचारायचं झालं तर राजकारणाची जी काही पातळी खालावलेली आहे आणि सर्वसामान्यांचा भ्रमनिराश केलेला आहे, त्याच्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातनं मीच उमेदवारी करायची हे मी ठरवलेलं आहे.
हम्म. तर तुम्ही न- उमेदवारी करताय, किती टक्के लोक तुमच्या बाजूने येतील असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या बाजूनं किती टक्के लोक येतील हे मी सांगू शकत नाही, पण जो राग आहे सर्वसामान्य मतदारांचा, लोकांचा, तरुणांचा, बेरोग बेरोजगार तरुणांचा, शेतकऱ्यांचा, त्यांचा आवाज बनवून त्यांच्यासोबत राहून त्यांच्याच सहकार्यानं मी उमेदवारी माझी करायचा विचार केलेला आहे. कारण बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जे प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठापना झाली त्यावेळी एक होणारा हिंदू समाज हा जाती जातीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरनं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं आणि लोकांना जातीत गुंतवून, महापुरुषांना जातीत गुंतवून फूट पाडणं अशा पद्धतीचं आत्तापर्यंतचं राजकारण होतंय. यामुळं जनता विटलेली आहे, जनतेला या राजकारणाचा वीट आला आहे, त्याच्यामुळं या रागाचं प्रतिनिधित्व मी करायचं हे स्वतः ठरवलेलं आहे.
विकासाचं विजन काय राहणार तुमचं?
शंभर टक्के जर सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्ता, राजकारणी प्रत्येकजण म्हणतो मी जनतेची सेवा करणार, अहो पण तुम्ही सेवा करताय मग तुम्ही पगार कशाला घेता, तुम्ही पेन्शन कशाला घेता? सेवाच करायची असेल तर निस्वार्थपणे केली पाहिजे. विकासाच्या दृष्टिकोनातनं ब बघायचं झालं तर खानापूर या ठिकाणी विद्यापीठाचं उपकेंद्र होणं आवश्यक आहे. या ठिकाणी एम I D सीच्या माध्यमातून तरुणांना रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे. या अशा अनेक समस्या आहेत. त्यानंतर जे बेदाण्याचं स- रांजणी या ठिकाणी जे प्रस्तावित जे बेदाण्याचं ड्रायफ्रूटचं जे आगर जे बनवायचं होतं ते बनवलं गेलं नाही.
ड्रायफ्रूट
दोन्ही लोकसभेच्या निवडणुका झाल्या पण यामध्ये कुठलंही ठोस त्या ठिकाणी निर्णय झालेला नाही.
ड्रायफ्रूटचं आश्वासन कोणी दिलं होतं?
ड्रायफ्रूटचं आश्वासन हे आत्ताच्या खासदारांनीच दिलेलं होतं.
का केलं का नाही? कशामुळे अडले असं तुम्हाला वाटते?
फक्त अशा विषयांचं राजकारण केलं जातं, प्रत्यक्षात कार्यवाही होताना दिसत नाही.
तर तुम्ही आता उमेदवारी लढवली तर तालुक्यातनं कसा रिस्पॉन्स मिळेल तुम्हाला?
तालुक्यातून रिस्पॉन्स किती मिळेल याची मी पर्वा न करता माझं सकारात्मक काम पाठीमागच्या अनेक वर्षापासून मी सामाजिक कार्यात आहे, राजकीय कार्यात आहे आणि या पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन मी लोकांपर्यंत जाणार आहे.
कुठल्या पक्षातनं उमेदवारी लढवणार तुम्ही?
मी सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सांगली जिल्हा सचिव पदावरती कार्यरत आहे.
हम्म.
पक्षानं जबाबदारी दिली तरीही मी उमेदवारी करेन, अन्यथा अपक्षही लढवण्याची माझी तयारी आहे आणि छोट्या छोट्या पक्षांना एकत्रित करून मतदारांपुढे जाण्याची माझी मानसिकता आहे.
आता मनसेची तर भाजप संघ अलायन्स आहे, मग तुमच्या मताचा फायदा तुम्ही निवडून म्हणजे निवडणुकीला उभा राहिले आणि तुमच्या मताचा फायदा संजय काकांना होईल का मतं खाण्यामध्ये?
महाराष्ट्र असं होऊ शकणार नाही. मनसेची भारतीय जनता पार्टीबरोबर आघाडी झालेली नाही. युतीच्या संदर्भात चर्चेसाठी राजसाहेब मुंबई दिल्लीला गेलेले होते. त्यानंतर मुंबईमध्ये ताज हॉटेलमध्ये देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पक्षावरती अ, पक्षाच्या अ, इतर चिन्हावरती लढवण्याचा प्रस्ताव असा मा तुमच्याच माध्यमातून मी बघितलं आहे की तसा प्रस्ताव दिलेला होता आणि तो पक्षाने फेटाळायला असावा असं मी अ, न्यूज चॅनलच्या माध्यमातूनच पाहिलेलं आहे.
अ, नमस्ते,
नमस्कार.
काय स्थिती आहे मतदारसंघाची?
अ, काँग्रेसचे येणार की.
कसं काय?
तसंच आहे, काँग्रेसमध्ये ऐंशी टक्के लोक मतदान आहेत आणि सर्वसामान्य सत्तर टक्के माणसं ती काँग्रेसलाच मतदान करणार ह्या जिल्ह्यातली.
नाही पण अ, एक काळ होता, दहा पंधरा वर्षाचा काळ काँग्रेसला दिलता लोकांनी, पण त्यांनी काँग्रेसने काहीच केलं नाही.
काळ नव्ह, आता काळ आहे. होय, हां. हम्म. काँग्रेसने केलं एवढं, बाकी यांनी काही सुद्धा केलेलं नाही.
मग भाजप आता सध्या आहे,
भाजपच्या अठ्ठेचाळीसपैकी पंधरा जागा लई कटाकटी आल्या तर त्यांच्या येतील, नाही तर क्वा इतर पक्षाच्या तीस जागा येतील खासदार.
ते चारशे पारचा नारा देतात, भिं भिंती रंगवल्या त्यांनी.
हां, काय भिंती रंगवा, घरे रंगवा,
बरं,
त्यांच्याकडे चोरी केलेला माणूस गेला का स्वच्छ होतो या मिशनीत टाकल्यावर, तर काय माहिती.
कसं काय? मग नेमकं त्यांच्याकडे कुठलं डिटर्जंट आहे?
<laughs> त्यांच्याकडे काय सुद्धा नाही आता, जनता खवळून गेलेली आहे सगळे.
हां, बरं, मग आत
सत्तर रुपये शेंगदाणे एकशे वीसाने घ्यायचं आणि दोन हजार माघार द्यायचं, म्हणजे शेतकऱ्या खताच्या किमती वाढवल्या, गॅसच्या किमती वाढवल्या, शेतकऱ्याला काय फायदा आहे? जनावर काही बारी आली.
बरं, मग आता तुमची भूमिका ही,
आता दुधाचा दर पाच रुपये शासनाने दिलं नाही, द- संस्थापकांनी, सेंटरवाल्यांनी, संघावाल्यांनी पंचवीस वर ज- जर्शीचा दर आणला, ती गुरु एकाची बारी आली माणसाला.
मग अ, तुम्ही आता भाजपच्या कामावर नाराज आहे?
आम्ही काँग्रेसला मतदान सगळे सत्तर टक्के लोक देते, ती माणूस पुढाऱ्याचं कुठल्याच कोण ऐकत नाही. ते प्रत्येक पुढाऱ्याची माणसं आहे ती नाही त्याच्या गोचड्या त्यांच्या पुरत्या ती चहा पाणी खाणार त्यांचीच वैयक्तिक माणसं, पण सर्वसामान्य सत्तर टक्के लोक मतदान करत नाही ती.
बर, संजय काकांनी ह्या पाच वर्षात कामं केली नाहीत का?
मस्त काम कशाला आणि काय काय माहिती आता त्यानं काय केले.
नाही. बरं, मग अ, तुम्ही नाराज कसं काय आहे भाजपवर?
<laughs> नाराज आ- भाजप सगळ्या देशातलीच नाराज आहे ती माणसं.
काल तर अ, एक एक जणाच्या प्रतिक्रियेमधनं असं आलं की चारशे पारच करणार आम्ही, आमचं विकास विजन आहे.
हां, काय सुद्धा होत नसते विषय काय, मग काय काहीच होत नसतं फार.
हां, चारशे पार होत नाहीत.
अहं.
पण आपल्या लोकसभेमध्ये काय होईल?
आपले तर खासदार काँग्रेसचाच होणार,
काँग्रेसचा कोण होईल?
विशाल पाटील.
त्यामुळे त्यांचं तर तिकीटच फायनल नाही अजून.
फायनल नसलं तर बंडखोरी होणार त्यांची.
बंडखोरी झाली तर chandraharpatil त्यांच्या मतात विभाजन होणार.
नाही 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 आज पक्षात गेल्यावर लगेच तिकीट असं असतं कुठल्या कायद्या नियमात आहे का?
मग आता त्यांना तर जाहीर झालंय.
होईना का?
मग chandraharpatil उभा राहिले महाविकास आघाडीकडून आणि अपक्ष vishalpatil उभा राहिले तर संजय काकांना फायदा होईल असं वाटत नाही का तुम्हाला?
हम्म. नाही नाही, विशाल पाटीलच येणार.
हां, शंभर टक्के.
आपल्या
समेत तिथले परिसरातले शेतकरी आहेत. अं, काय लोकसभा निवडणूक जाहीर झाली, काय मत आहे तुमचं?
काय विशाल पाटलाला उमेदवारी मिळावं असं वाटतंय.
चंद्रहार पाटीलांची उमेदवारी जाहीर झाली, महाविकास आघाडीकडून एकच उमेदवारी मिळणार आहे, मग कसं?
नाही, अपक्ष उभा राहिले तर चालेल विशाल पाटलांना.
मग अपक्षमधनं येतील का ते निवडून?
येणार शंभर टक्के निवडून यावेळेस.
चंद्रहार पाटील त्यांची मतं घेतील असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, चंद्रहार पाटलांना काय मला काय माहीत नाही एवढं काय त्यातलं.
बरं.
मतदान किती घेतील ते काय माहीत.
मग आता संजय काका आणि विशाल पाटील दोघांमध्ये उमेदवारी झाली तर कसं होईल?
विशाल पाटील येणार आहे निवडून.
मग संजय काकांच्या कामावर लोक नाराज आहेत का?
नाही, जरा नाराजी आहे सध्या आहे विद्यमान खासदारावर.
बर, ते का नाराज आहे?
काय आता स माणसातनं जे येतंय बोलणं तेच सांगतोय ना.
नाही, माणसात काय विकास कामं केली नाहीत किंवा
नाही, आता आमच्या गावात तर एकही काम नाही
बर, टेंभूचं पाणी आलंय का?
आलंय.
मग सगळीकडे पोस्टर पोस्टर झळकतात की संजय काकांनी पाणी आणलं, मग तुम्ही न नाराज कसं काय?
पूर्ण नाही गावात अजून, निम्म्या अर्ध. ती आता काय आमदार ते सगळेच जे ते पक्षाचे ते म्हणते आम्ही जाणले, ते काय एवढा विषय.
मग टेंभूचं पाणी आणलं कोणी नेमकं?
नागनाथअण्णा नायकवडे सुरुवात त्यांनी केली.
मग ही आता बॅनर झळकते त्यांना काय सांगाल तुम्ही?
खरं श्रेय नागनाथअण्णा नायकवडेंचं.
मग ही आता बॅनर लावते त्यांच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया?
ती काय त्यांनी पण आता निधी ते मंजूर करून आणला असं लावणार, ते ते प्रयत्न केले असतील ते.
बरं, मग तुमची पसंती विशाल पाटील.
विशाल पाटील.
सध्याच्या ह्याच्यामध्ये तीन उमेदवार रिंगणात आहेत, तर तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका, संजय काकाने तर दहा वर्ष झाले काय काम केलं नाही. करगणी रोड दहा वर्ष झालं करतो म्हणलेलं, त्यांनी तर काय केलाच नाही.
बरं, हां.
त्यामुळे आमची भूमिका तर संजय काकाला मतदान देण्याची नाहीच.
मग आता ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे कसं काय वाटतं तुम्हाला संजय काकांबद्दल काय वाटतंय?
हं. संजय काका बऱ्यापैकी येणार नाहीत असंच वाटतंय.
बरं, त्यांच्या कामावर लोक.
कामावर नाराज आहे.
बरं, मग आता तुमचं मत काय आहे?
आमचं मत आहे, जो कामाचा विकास करेल त्याला मतदान द्यायचं.
हां, कोण आहे विकास कोण करते?
स हे चंद्रहार दादा करतील.
चंद्रहार दादांना संधी ह्या वेळेस द्या दिली तर येतील का निवडून?
येतील.
बर, तुमच्या गावातला तर कसा आहे प्रतिसाद?
आमच्या गावातला परिसर आहे बऱ्यापैकी.
बर, आणि विशालदादांच्या बाबतीत काय भूमिका आहे?
विशालदादाचं काय एवढं काम मग नाही गावात.
मग त्यांनी महाविकास आघाडीकडून माघार घेऊन चंद्रहार दादांना तिकीट द्यावं असं वाटतंय का?
होय.
हा, चंद्रहार दादा जे आता ह्या भागामध्ये फिरतेत ते शेटफळ आलते का आपल्या?
होय. हो. आलती.
काय लोकांना भेटल्यानंतर लोकांचा प्रतिसाद काय मिळतोय त्यांना?
भेटले. त्यांना चंद्रहार दादाला चांगलाच आहे.
चांगला आहे.
हा.
एकंदरीत हां
बऱ्यापैकी असं आहे की तानाजीराव पाटील जिकडे जातील अध्यक्ष, तिकडे आमचं मतदान आहे.
हां हां पण अध्यक्ष युती धर्म पाळणार ना, मग देवेंद्र फडणवीसांच्या भाजपला महायुतीला सपोर्ट करणार ते.
हा. हो. हा.
मग चंद्रहार दादा तर शिवसेनेमध्ये नाहीत, मग कसा निर्णय?
बऱ्यापैकी अध्यक्षां म्हणतील तिकडेच.
मग चंद्रहार दादा शिवसेनेमध्ये आहेत.
बघू की काय अध्यक्ष म्हणतील ते करू.
हा, मग चंद्रहार दादांवर पसंती तुमची आहे वैयक्तिक, पण अध्यक्ष म्हणतील तसं तुमची भूमिका आहे.
हा. हा हा. हा.
वार बर शेटपळ्यामध्ये विशाल पाटील.
विशाल पाटील. हं. शंभर टक्के विशाल पाटील.
हां, पण संजय काकांची कामं
संजय काकांनी दहा वर्षात तर लोकसभेत असा एखादाही असा प्रश्न मांडला नाही त्यांचा अधिकार आणि हे व्हिडिओच नाही एखादा असा
मग तुमच्यावरून पोचला नाही का काढला नाही?
पोचलंच नाही तर कधी काका आम्हाला लोकसभेत दिसलं पण नाहीत.
युवकांचा प्रश्न काय आहेत?
बी जे पी विरोध युवकांचा प्रश्न.
नाही नाही, म्हणजे आता सध्या लोक युवकांच्या हाताला काम नाही असं काय नेमकं मुद्दे काय आहेत युवकांचं?
हां, मी स्वतः आता मी स्वतः तर बेरोजगार आहे.
हां बर.
ग्रॅज्युएशन होऊन माझं स्वतः मला स्वतः जॉब नाही मला.
मग मोदी सरकारच्या बेरोजगारांना ज्या योजना आहेत त्या त्या तुम्ही पोचल पोचले नाहीत का तुम्ही?
काय आहे त्या हे अजिबात नाही, अजिबात नाही.
हां, मोदी सरकारचे काय नेमक्या हे आहेत घोषणा, ते आठवतात का तुम्हाला?
सहा हजार रुपये, हां सहा हजार रुपये आहे, पण खरं त्याला प्रत्येक वस्तूला जी एस टी लावले.
बर. पण तुम्ही एक सुशिक्षित बेरोजगार आहे, काय मोदीजींना सल्ला द्याल आता?
अब की बार भाजपा तडीपार
आणि त्यांची चारशे पारची घोषणा आहे की हम्म किती येतील सीटा?
म्हणून काय करायचं आहे? दीडशे येते रे,
चारशेतले दीडशे.
दीडशे येते रे.
मग आता तुमचा सांगली लोकसभेमध्ये
विशाल पाटील एक हजार एक टक्का
हां, आता त्यांची तर <laughs> उमेदवारीच फायनल नाही तुम्ही.
विशाल पाटील येणार. अपक्ष राहू द्या, अपक्ष राहू द्या, पण विशाल पाटील येणार.
हां बर. अपक्ष म्हणतात.
लोकांचं प्रेम आहे वसंत दादावर, दादा घराण्यावर लोकांचं प्रेम आहे. काँग्रेसचा गट प प्रत्येक गावात गट आहे.
बर. आता पंधरा वर्ष काँग्रेसनं काढली ती काँग्रेसनं काय केलं नाही, योजना नाहीत काय नाहीत. आता भाजपला दहा वर्ष हा
मग भाजप काय केले त्यांनी? काय केले त्यांनी? काय केले मग भाजपनं?
दहा आता दहा वर्ष तर त्यांना सत्ता मिळाली, पंधरा वर्ष काँग्रेसनं काढली ती, मग त्याच्यावर काय म्हणाल, काय सांगाल तुम्ही?
काय नाही बघा, आम्हाला एवढं वाटतंय भाजप हटाव, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे हो सर.
हां आता या तुमच्या भागाला भाजपनं पाणी आणलं, सहा हजार रुपये मिळतात असे लोक म्हणतात, मग तुम्ही काय एवढं नाराज आहे भाजपवर?
आम्हाला भाजपाचा अजेंडा आहे मान्य नाही.
हां, काय अजेंडा काय भाजप?
काय सांगायचं मला,
नोकरी बिकरी तर देते का?
नोकरी नाही, अजिबात येत नाही नोकरी नाही.
तुमचं शिक्षण?
आणि प ग्रॅज्युएशन झाले माझं.
बर.
आणि प जे काही हे येतात उद्योग निर्माण म्हणजे काय आपल्या कंपन्या येतात सगळं गुजरातलाच.
हां, उद्या. हम्म.
देशाची देशाची आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबईला आहे. मुंबईला एक एखादा प्रकल्प आला आहे का आला आहे का?
हां, मुंबईला प्रकल्प नाही.
हां, मुंबईला नाही. सांगली आपला जिल्ह्याचा खासदार संजय पाटील आहेत.
हां, ड्रायफ्रूटचा ड्रायफ्रूटचा प्र प्रकल्प आणला की सांगलीला तासगावला आणलाय म्हणून चर्चा आहे.
जिल्ह्यात एखादा कुठला प्रकल्प नाही, कसं मतदान द्यायचं? कुठं आणला? आटपाडी तालुक्यात काय आणलं आहे?
आटपाडीला नाही.
आटपाडीत काय आणले? आम्ही आम्ही कुठला आहे? आटपाडी तालुक्यातलं आहे. आटपाडी तालुक्यात काय आणलं सांगा त्यांनी.
युवकांचा प्रश्न नेमकं काय आहे तुमच्या डोळ्यासमोर?
बेरोजगारी आहे पण सध्या वाढत चालले, त्या प्रश्नावर भाजप काय बोलत नाही. फक्त समाजाला भांडण लावायचं आणि पक्ष फोडायचा एवढंच काम करते.
पक्ष फो फोडायची चर्चा तुमच्यापर्यंत आली आहे. काय वाटतं एकंदरीत सर्वसामान्य काय म्हणते त्याच्यावर?
हो आली की काय नाही बघा, महाविकास आघाडी यंदा शंभर टक्के महाविकास आघाडीचा विजय हो एवढं वाटतं.
महाविकास आघाडीचा सांगलीला उमेदवार ठरणार, महाविकास आघाडी येणार कसं म्हणताय?
आहोत अपक्ष राहणार विशाल पाटील.
मग अपक्ष राहिल्यानंतर चंद्रहार पाटील मतं खाऊन पडणार ना मग?
कोण पडणार
दोघं पण उमेदवार पडणार, दुसऱ्याला फायदा होणार.
ती बघा, ती ते तर आता आहेच की झालेच की, पण आम्ही विशाल पाटलाच ठाम आहे.
हां,
विशाल पाटलाच ठाम, हां त्याच्या निर्णय ठाम आहे.
विशाल पाटलांच्या निर्णयावर आणि येतील अशी गॅरंटी. लोकांचा कल आहे शेटफळेमधल्या.
लोकांचा कल तर अजून काय ओपन झालेला नाही. तुमचं तिकीटच फिक्स नाही अजून.
तिकीट कोणाला मिळालं पाहिजे?
कुणाला मिळालं पाहिजे ते ठरवतील, पण आम्हाला ज्यावेळेला उमेदवार दिसेल का नाही फायनल, त्यावेळेला आम्ही तुम्हाला सांगणार.
मग कोण कोण ठरवत? तुमचं एक मत काय आहे, तिकीट कोणाला फायनल व्हावं? चंद्रहार पाटील की विशाल पाटील की संजय काकाला आता फायनल झाले?
हे बघा, तिकीट ही श्रेष्ठी देत असतील, आमच्या सांगण्यानं कोण तिकीट देणार नाही.
नाही, पण तुमच्या इथं काम दाखव, काम करणारा माणूस सांगितला पाहिजे ना तुम्ही, त्या त्याशिवाय कसं देतील पक्षश्रेष्ठ?
आम्ही म्हणून काय करायचं, आम ज्या वेळेला उमेदवार फिक्स होईल त्यावेळेला तुम्हाला ते ओपन मिळेल सगळं. काम करणारा कोण आहे नाही त्यावेळेला आम्ही ठरवू. इथं माणूसच नाही, एकच उमेदवार उभा आहे आता, संजय काका.
बरं, त्या उमेदवाराबद्दल तुमचं मत काय?
मग तो काम करतोयच की आता रनिंगमध्ये काम करतोयच की तो. पण आता ज्यावेळेला तुमचे दुसरे कोण आहेत येतील ते कळेल.
ह्या पाच वर्षात काय काय या पाच वर्षात त्यांनी काय काय कामं केली?
त्यांच्या हिसाबाप्रमाणे त्यांनी कामं केलीत, नाही असं नाही.
टेंभूचं पाणी आपल्या भागाला आणले का?
टेंभूचं पाणी अगोदर झाले का त्यांचं, फक्त काय देणे घेण्याचं काय असेल ते चालूच आहे की काम.
नाही, पण बंदिस्त पाईपलाईन बंदिस्त पाईपलाईन हां, आता लोक म्हटली नाही आलं म्हणून म्हटलं.
नाही नाही, पाणी आलेलं आहे नाही कसं म्हणतील, खोटं बोलायचं काय काम आहे.
हां, मग संजय काकांच्या संजय काकांच्याबद्दल तुमची म्हणजे हे आहे, नाराजी नाही तुमची त्या.
नाराज नाही.
मग आता जर उमेदवारी त्यांनी केली तर निवडून शंभर टक्के येतील.
आता ते लोक ठरवणार ना, माझ्या एकट्यावर थोडं चालतंय ते.
मग तुमचं मत काय? लोकांचं मत वेगळंच आहे.
नाही, आमचं मत आहे की संजय पाटील.
नमस्ते.
काय स्थिती आहे मतदारसंघाची लोकसभा?
मतदारसंघाची तिरंगी आता अजून काही निब- ही पा तिकीट कोणाचं जाहीर झालेलं नाही.
बरं, संजय काकांनी काय विकास कामं केलीत का?
म्हणजे नेमकं संजय काकाच मॅडम विकास आहे हो, एकदम काय नाव घेण्यासारखं बी नाही.
बरं
ह्या झालं का मॅडम विकास आहे.
बरं, काय विकास कामांचं काय केलीत का नाही काय? म्हणजे मीडियम म्हणजे किती केलीत?
मंदगतीनं मंद मंदगतीनं जेवढी पाहिजे होती सुचवली तेवढी कामं पार पडली नाहीत ना.
हां, मग आता ह्या लोकसभेला तिरंगी लढत कोणाकोणामध्ये होईल?
तिरंगी लढत अं, विशाल पाटलामध्ये आणि संजय काकामध्ये जर अं, निश्चित झालं तर जोरात लढत होईल.
बरं, आणि चंद्रहार पाटील प्लस तिघजण झाले तर
आणि चंद अं, चंद्रहार पाटील झाले तर अं, थोडं संजय काकाला जरा झुकतं माप मिळणार, फायदा होईल तिरंगी झालं तर.
मग फायदा होईल. बरं, तुमचं मत काय आहे? महाविकास आघाडीने बसवून मिटवावं का हाय तसंच लढवावं?
महाविकास आघाडीनं बसवून नाही, ह्या अं, एकाश एक असं लढत लागली तर मग त्या विशाल ह्याला थोडं जरा झुकतं माप होईल यावेळी.
बरं, सेक्युलर जी मतं आहेत त्यांचं विभाजन होईल का जर दोघं जण लढले तर, विशाल पाटील चंद्रहार पाटील?
विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील पडले तर दोघांचा उपयोग होणार नाही होणार.
दोघांचा पण नाही, मग त्याचा फायदा संजय काकांना.
परंतु जेवढी कामं लोकांनी सुचवली होती ती अशी अं, अशी अशी जबाबदारीने किंवा अशी झाली नाहीत ना झाल्या.
हां, तुमच्या परिसरात काय काम आहेत?
आमच्या परिसरात टेंभूची ब बरीचशीच पाईपलाईनची कामं अपुरी आहे ती.
हां
रेबाय तलावामध्ये आम्ही सुचवलं होतं एक स्पेशल पाईपलाईन टाका म्हणून, ती होय म्हटली पाच वर्ष, अजून ती काम झालेलं नाही.
हां,
आम्ही त्याच्यावर नाराज आहे ना.
बरं बरं
होय होय म्हणून नुसतं आश्वासन दिलं ना.
बरं. मग आता जर विशाल पाटील फायनल झाले तर कसं होईल संजय काका विशाल पाटील यांच्यामध्ये?
काका काकाजी अगदी टक्कर जोरात होईल विशाल पाटलाची आणि संजय काकाची.
मग त्यात कोण येईल असं तुम्हाला वाटतंय?
पाटील नाही यावेळी ऐकणार, नाही ऐकणार.
विशाल पाटील नाही ऐकणार. आणि चंद्रहार पाटील जर त्यांची काही समजूत काढण्यात अपयश आलं तर मग
स काका नाही ऐकणार, मग
चंद्रहार पाटील तर येतील का?
नाही येणार असं होईल.
मग आता तुमचं एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय सांगणं असेल?
कुणीतरी समजुता घ्यायला पाहिजे, ध्यानात आलं का?
बरं, महाविकास आघाडीमध्ये.
हां, महाविकास आघाडीमध्ये कोणीतरी समजुता घ्यायला पाहिजे ना. आणि एकाच एक टक्कल लागली तर उपयोग होईल, नाहीतर नाही उपयोग होणार त्याचा.
हां, नाहीतर मग आता लोकसभेची निवडणूक लागल्या तर आपलं गाव?
शेटफळ.
बरं, नाव काय?
सुनील मोहन गायकवाड.
बरं, काय भूमिका राहील तुमची?
चंद्रहार पाटील ही एकच भूमिका आहे आणि चंद्रहार पाटलाला मतदान देणार आपण, बाकी काय विषय नाही.
चंद्रहार पाटील. बर,
अध्यक्ष तर अध्यक्ष सांगतील तसं पुन्हा चालायचं आहे. तुम्ही आता जे आधी प्रश्न विचारलं मी बघितलं, पण आपल्या डोक्यात चंद्रहार दादा बस.
हम्म, बरं, मग अध्यक्षांनी भूमिका जर महायुतीची घेतली तर तुम्ही कुठली भूमिका घेणार?
ते काय त्यावेळेला होईल विषय थोडाफार इकडं, पण वैयक्तिक माझं जे अंतकरण जे बोलतंय ते चंद्रहार दादा.
हां, बरं, संजय काकावर नाराजी का?
अहो भाजप ना मातीमोल केलं की त्यांनी हो आम्हाला सगळ्याचनी.
हां,
काय काय केलं सांगा की त्यांनी, मोठं बोलून काय केलं मला सांगा भाजपनं आतापर्यंत काय केले?
कसं काय? बर बरं,
आता तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. व आम जनतेची गोरगरिबाची परिस्थिती काय चालू आहे सांगा.
पण आज वर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या अंडर काम करताय.
करतोय बरोबर आहे, आलं लक्षात. मग तुमचा प्रश्न काय ते मला लक्षात आला, पण मला डोक्यात एक आहे चंद्रहार दादा. आणि चंद्रहार दादाला युवा पैलवान आहे आणि युवा काम आता सुरुवात आहे त्यांची.
चंद्रहार दादांची कामं.
आता ही लोकसभेला पहिल्यांदा उभं राहिले. आता ही दहा दहा वेळा, पाच पाच वेळा, चार चार वेळा निवडून येऊन ह्यांनी काय केलं?
आणि दादाकडनं आपण लगे अपेक्षा करून चुकी जाणार आता लगे आता पहिल्यांदा लागणार ना रुटीन हळूहळू.
हां.
आणि युवा पिढीला ही उत्साह निर्माण करणारा माणूस आहे चंद्रहार दादा. प्रत्येक गोष्टीत अडीअडचणीला धावून येणारा माणूस आहे. हे आता बाकीचे जे आता काय मला लय खोलपोल काढायचं नाही, खालीपर्यंत जायचं नाही, पण हे कधी भेटाय कुणाला माहिती आहे?
बर. हम्म.
संजय काका चेहरा आठवतोय कुणाला? आठवतोय कुणाला? नाही. तर चंद्रहार दादा हा एकमेव माणूस असेल आपला लोकसभेला खासदार किलो उभं राहील, त्यांना आपलं शंभर टक्के मतदान असेल. पण आता तालुका लेवलच्या राजकारणाने आपण गाव लेवलला इथं आहे, ते सगळ्यांच्या हिशोबानं आपण आहेच, तो निर्णय आहे.
हम्म.
परंतु मनातनं एक माझ्या चंद्रहार दादा
हम्म.
आहे.
म्हणजे मनामध्ये चंद्रहार दादा तालुक्याच्या ठिकाणी शिवसेना शिंदे गट अशी भूमिका राहील का तुमची?
नाही तसं जरी असलं शेवटी आता तुम्हाला खरंच बोलू का, चंद्रहार दादाच राहील आपला फायनल.
हा. पण आता त्यांच्या निव म्हणजे त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उमेदवारी दिल्या, तालुक्यामध्ये लोक काम करतील का हो शिंदे गटाचे लोक त्यांच्यासाठी?
होय होय दिले करणार की करणार, पण आता हे कसा विषय हळूहळू लक्षात येईल सगळ्यांच्या, पण लोक चंद्रहार दादाच काम करणार.
हा बर. ते नमस्ते. लोकसभेला आपल्यातनं संजय काका आणि विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील या तिघांची घोषणा झाल्या, काय वाटते तुम्हाला एकंदरीत?
घोषणा अधिकृत अजून माझ्या माहितीनुसार तर अजून झालेली नाही.
नाही, पण काल आम्ही खरसुंडीमध्ये प्रतिक्रिया घेत होतो, त्यावेळेस सांगितलं काही कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या, जर विशाल पाटलांना जर महाविकास आघाडीने दिली नाही तर अपक्ष राहणार आहेत ते बाबा, मग ही घोषणाच आहे ना.
हां, पण हां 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 आणि अजून विश्वजित कदमांनी क्लिअर सांगितलं की तिकीट घेणारच म्हणून.
बर
आणि त्या संदर्भात त्यांनी काल बैठक झालेली आहे, त्या बैठकीत सगळे विषय क्लिअर झालेले आहेत. त्यांनी काँग्रेस पक्षाच्या बैठकीला सुद्धा नकार दिला आहे त्यांनी परवा, की बाबा मा सांगलीचे तिकीट ते क्लिअर केल्याशिवाय मी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही मीटिंगला हजर राहणार नाही.
बर बरं. आता चंद्रहार पाटील उभे राहिले तर तुमची डोकेदुखी वाढणार का?
हां, नाही वाढणार.
विशाल पाटील शंभर टक्के तिरंगी लढत झाली तरी निवडून येतील,
काँग्रेस काँग्रेस काँग्रेसच्या हां काँग्रेसच्या चिन्हावर विशाल पाटील शंभर टक्के निवडून येतील.
तिरंगी लढत झाली तर महाविकास आघाडीकडून दोन देतील काय उमेदवार?
तसं काय सांगता येत नाही, पण जे जे ती जे ते ताकद आजमावून पाठीमागे घेतील ना.
बर बर. मग आताची स्थिती काय आपल्या लोकसभा सगळ्या मतदारसंघामध्ये?
लोकसभा सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मराठा आरक्षण मुद्दा आहे.
बर.
मराठा आरक्षणावर जो काय असेल त्यांच्याबरोबर सर्वजण राहतील.
मराठा आरक्षणाचा जो विषय आहे त्याच्याबद्दल म्हणजे सगळीकडं सहानुभूती आहे आता सध्या, मग त्याचा फायदा कोणाला होईल?
हां हं,
भाजपला होईल का? कारण पत्र दिलं तर एकनाथ शिंदे साहेबांनी येऊन तिथं, काय कुणाच्या बाजूने जाईल कौल ते सगळा?
हं. फसवेगिरी केलेली हे क्लिअरच आहे ना.
फसवेगिरी केली.
मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे हा मुद्दा क्लिअर आहे.
हां. मग काँग्रेस कशा पद्धतीनं आपला चान्स वाढवल की बाबा मराठा समाजाची सहानुभूती मिळवायला?
हां, चान्स नाही. काँग्रेसला सुद्धा मराठा समाजाला आरक्षण द्यावं हे डिक्लेअरच करावं लागेल, त्यांच्या अजेंड्यातच घ्यावं लागेल.
बर.
आता सध्याची स्थिती तीच आहे.
त्याबद्दल काय शंभर टक्के तीच आहे.
मग आता तुमच्या भागात तर अं, एकंदरीत ल- जनमताचा कौल काय सांगतोय की बाबा मराठा आरक्षणाचं काय व्हावं असं वाटतंय तुम्हाला? मिळावं की?
हां, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे ठामपणे.
हम्म.
हो,
मग काँग्रेस याबद्दल स- कसं बघेल?
शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे.
बर.
हं.
जर नाही काँग्रेसनं पण <laughs> ही केलं तर काय तुमची भूमिका राहील?
नाही, असं होणारच नाही.
समाजाच्या बाजूची का काँग्रेसच्या बाजूची?
नाही नाही झालं तरी सुद्धा आत्ता जी विश्वजित कदमांनी पक्षासाठी भूमिका घेतली ती पक्षाचे कार्यकर्ते सगळे त्यांच्यासाठी भूमिका घेतील.
बर. मग एकंदरीत लोकसभेला विशाल पाटील यांच्या बाजूने आहे.
हं. आहे.
ते जनावर नाही ते आमच्याकडे काय.
किती जनावर आहेत? नाही.
नाही ते शेती आहे चार पाच एकर.
शेती काय आहे शेतीमध्ये आता?
आता काय नाही, जुंधळं काढून मग मोकळं रान लावलं या.
बर. मग आता निवडणुका जाहीर झाल्यात सगळीकडे, तुम्हाला काय कल्पना आहे का कोण उमेदवार आहे काय आहे?
होय. काय माहीत नाही, काय सुद्धा माहीत नाही.
सर्वसामान्य माणसापर्यंत अजून काय चाललं नाही असतं.
नाही नाही
बरं, ह्या पाच वर्षामध्ये कोण खासदार होतं हे तर माहित आहे का तुम्हाला?
ती काय गॅरंटी नाही आता.
मग कोण होते हे तर माहित आहेत का?
माहीत नाही आता इथनं मोर कोण ते काय ठावा नाही आता.
मागं कोण होतं?
मागं संजय पाटील होतं तेवढा माहिती आहे.
कामं केलीत का त्यांनी?
आता ती काय माहीत नाही त्याच्या.